नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आताची एक मोठी बातमी चंद्रपूर मधून येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा चिमूर राष्ट्रीय महामार्गावर चारगाव बुद्रुक येथे एसटी बसचा भीषण अपघात झालाय. एसटी बस उलटल्यानं एकाचा मृत्यू झालाय तर अनेक प्रवासी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. पाहूयात हा अपघात नेमका कसा घडलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा चिमूर राष्ट्रीय महामार्गावर चारगाव बुद्रुक येथे एसटी बस क्रमांक MH 40 AQ 6181 हिचा दुपारी 2:30च्या सुमारास भीषण अपघात झालाय. चारगाव बुद्रुक येथे वळण घेत असताना स्टेअरिंग अचानक लॉक झालं आणि ही एसटी बस रस्त्याच्या खाली 10 फूट खाली कोसळली. या बसमध्ये एकूण 20 ते 25 प्रवासी असल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातात बसचे कंडक्टर सुरेश भटारकर यांचा मृत्यू झालाय. या अपघातामध्ये 19 जण जखमी आहेत. या सर्वांना वरोऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. यापैकी 6 जणांना तातडीनं चंद्रपूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलंय, तर 12 जणांवर वरोऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा अपघातानंतर प्रवाशांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तातडीनं बचाव कार्य राबवलं. आता सर्व जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची बातमी कळताच राज्य परिवहन महामंडळाचे वरोरा आगाराचे आगार प्रमुख वर्धेकर हे घटनास्थळी पोहोचले आणि या घटनेचा पंचनामा केला. अपघात झाल्यानंतर बसचा चालक स्वतःहून शेगाव येथील पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला व त्याने घटनेची तक्रार पोलीस स्टेशनला दिली. शेगाव पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. पोलीस तपासातून या प्रकरणाची चौकशी सुरू असून हा अपघात नेमका का झाला याचा तपास सध्या केला जातोय. पाहूया त्या अपघाताविषयी बोलताना बस चालक नेमके काय म्हणाले.
दादा, काय तुमचं नाव आहे आणि कशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी घडली?
माझं नाव सुनील सुधाकर पुसनाके.
काय म्हणजे बसचा अपघात कसा झाला? म्हणजे ड्रायव्हर तुम्हीच होता आणि काय झालं नेमकं?
समोरून ट्रॅव्हल्स आली आणि चारगावच्या टर्निंगवर अचानक समोरून आलेलं वाहन पाहून तर स्टेअरिंग लॉक होऊन गेली, त्यामुळे गाडी खाली गेली टर्निंगवर.
कुठे झाला हा अपघात?
चारगावच्या समोर पुलिया टर्निंगवर.
अंदाजे किती प्रवासी होते?
अंदाजे 20 ते 25.
20 ते 25. आणि कुठे चालली होती बस?
चंद्रपूरला.
चंद्रपूर.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.